3 महिन्यात पुन्हा निवडणुका. राज्यात विधानसभा निवडणुका पार पडल्या असून सर्वांना आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागलेत. दरम्यान आता पुढील 3 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. नागपूरमध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात संकेत दिलेत. मागील 2.75 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल झालेल्या आहेत. त्या याचिकांवरील सुनावणीची सर्वांना प्रतीक्षा आहे. येत्या 4 जानेवारी रोजी या याचिकांवर सुनावणी होणार असल्याची शक्यता आहे. तर आगामी 3 महिन्यातच या निवडणुका घेण्याचे प्रयत्न असल्याचं वक्तव्य फडणवीस यांनी केलंय. राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचा दणक्यात विजय झाला. त्यानंतर आता भाजपनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. नागपूरमध्ये भाजप कार्यकर्त्यांसाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी मन की बात मांडली. विधानसभा निवडणुकीतील विजयामुळे भाजपसाठी फेवरेबल वातावरण आहे. याचा फायदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये होईल असं नियोजन पक्षाकडून करण्यात आलं.